आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात झालेल्या गुंतवणूक परिषदेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची हजेरी. उद्योग संचालनालय आणि जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन धुळ्यात करण्यात आले होते. शहरातील हॉटेल टॉपलाईन या ठिकाणी या गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत या गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या गुंतवणूक परिषदेत हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यातील आणि राज्याबाहेरील विविध व्यवसायांनी यावेळी केली असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या उद्योगांच्या करारावर सह्या करण्यात आल्यात. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलताना सांगितले की धुळे जिल्हा हा गुंतवणुकीसाठी चांगला जिल्हा आहे. त्यामध्ये रस्ते आहे, वीज, पाणी आहे आणि महाराष्ट्र सरकारचा मोठा सपोर्ट आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील सर्वच लोक प्रतिनिधी उद्योग जगाला पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमदार अनुप अग्रवाल यांना मी अडीच वर्षाच्या पहिले सांगितले होते की तू आमदार होशील आणि आपल्याला एम I D सीला आणि उद्योजकाला पुढे नेत धुळे जिल्ह्याला प्रचंड ताकदीने पुढे न्यायचं आहे, असं आश्वासन दिलं होतं आणि ते आता सत्यात उतरत आहे, याचा मला अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी धुळे जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल धुळे जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे. त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या धुळे जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे, या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुप बाबू अग्रवाल यांना मी अडीच वर्षापूर्वी सांगितलं होतं. अडीच वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला एम I D सीला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला धुळे जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की अडीच वर्षांनी, म्हणजे मी दोन हजार बावीसला बोललो होतो अनुपला, धुळे जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तू आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मतं घेऊन तू आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तू आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला धुळे जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.